गेल्या काही महिन्यांपासून नवी मुंबईत सर्व सुविधांयुक्त सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल उभारण्यात यावं अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत होती. या अनुषंगाने शासन दरबारी सतत पाठपुरावा सुरू होता. अखेर या मागणीची दखल घेत शासनाने या प्रकल्पाला मंजुरी दिली. या प्रकल्पामुळे नक्कीच गोरगरीब जनतेला आरोग्याच्या दृष्टिकोनातून दिलासा मिळणार आहे. शासनाचे मंजूर केलेल्या प्रकल्पाबद्दल आज आमदार मंदाताई म्हात्रे व जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजपा शिष्टमंडळाने महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या दालनात बैठक घेऊन मनस्वी अभिनंदन केले. विविध खेळाचे आधुनिक क्रीडा सुविधा निर्माण करणे या सर्व सुविधा उपलब्ध होणार असल्याने नवी मुंबईतील तरुणांना व खेळाडूंना एक महत्त्वपूर्ण क्रीडा व्यासपीठ निर्माण होणार आहे. सामाजिक न्याय, महिलांना सक्षमीकरण, राष्ट्र निर्मितीसाठी अमूल्य योगदान देणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब व राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे पूर्णाकृती पुतळे उभारण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. ड्वेल ऑफ नवी मुंबईमध्ये उभारण्यात येणाऱ्या भगवान गौतम बुद्धाच्या पुतळ्याचे काम अंतिम टप्प्यात असून त्याचे हे उद्घाटन लवकरात लवकर होणार असल्याचे आमदार मंदाताई म्हात्रे यांनी सांगितले. पाम बीच लगत असलेल्या मोकळ्या भूखंडावर फुलपाखरू उद्यान, बटरफ्लाय गार्डन उभारणे, उरण फाटा आदिवासी बांधवांना पक्की घरे बांधणे अशा अनेक विविध प्रश्न व समस्या महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी ऐकून घेतल्या. तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पत्रांद्वारे उपस्थित केलेल्या समस्यांवर आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी सकारात्मकता दाखवत तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना फोनद्वारे संपर्क करून सदरच्या समस्या सोडवण्याचे आदेश दिले. यावेळी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या समवेत माजी नगरसेवक दीपक पवार, माजी नगरसेवक राजू शिंदे, समाजसेवक दत्ता घंगाळे, समाजसेवक पांडुरंग आमले, राजू तिकोणे, आबा जगताप, प्रवीण भगत, राखी पाटील तसेच बेलापूर मतदारसंघातील मंडळ अध्यक्ष, भाजपा आजी माजी पदाधिकारी, महिला व तरुण व असंख्य नागरिक व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
नेतृत्वामध्ये महानगरपालिका आयुक्तांची आज आम्ही सर्वांनी भेट घेतली. सगळे मंडळ अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते मिळून 51 वार्डाच्या ज्या ज्या काही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्या मांडल्या. त्याचप्रमाणे कालच नवी मुंबई महानगरपालिकेचा डीपी प्लॅन आणि हॉस्पिटलचा डीपी प्लॅन गेले 6 महिने सातत्याने आम्ही प्रयत्न करत होतो, त्या प्रयत्नाला यश आलं आणि नवी मुंबई महानगरपालिकेचा डीपी प्लॅन मंजूर झाला. त्यामुळे आयुक्तांचं सुद्धा आम्ही अभिनंदन केलं की माझ्यासोबत सगळे अधिकारी सुद्धा वेळोवेळी मंत्रालयात, विधान भवनात येऊन या डीपी प्लॅनसाठी मागणी करत होते. बरेच वर्ष डीपी प्लॅन राजकारणाच्या गोष्टीमुळे जो अडकला होता तो सोडवण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आज हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज हा जो प्रश्न निर्माण झालेला गेले 6 महिने तो तिढा संपलेला आहे. लवकरच माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते या हॉस्पिटल, मेडिकल कॉलेजचं भूमिपूजन होईल. वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे प्रश्न होते, त्या संदर्भात चर्चा झाली. आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना तसे आदेश दिले फोन करून ही कामं वेळात वेळ लवकरात लवकर झाली पाहिजे. प्रत्येक विभागातले प्रश्न, मग कोणाचा पाण्याचा प्रश्न असेल, कोणाचा गटाराचा प्रश्न, कोणाचा समाज मंदिरचा, वेगवेगळे प्रश्न आज इथे घेऊन आमचे शिष्टमंडळ भेटलेलं आहे. आमचे अध्यक्ष हे सुद्धा पुढचं सांगतील. पण महत्वाचा जो बरेच दिवसापासून रखडलेला हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजचा प्रश्न हा सुटलेला आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे आनंदात आज इथे आयुक्तांच्या भेटीला आलो.
आज भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आपल्या बेलापूर मतदारसंघाच्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे आणि इतर सर्व आमचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून आज सन्मान्य महापालिकेचे आयुक्त यांची एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये नवी मुंबईच्या स्तरावरून अनेक आमचे मंडळाध्यक्ष आणि काही माजी पदाधिकारी यांच्या समस्या होत्या. अनेक दिवसांपासून त्या समस्या होत्या. उदाहरणार्थ वृक्ष छाटणीचा विषय असेल, वृक्ष पडल्यानंतर महापालिका जागी होते, नंतर ते बाहेर काढतात, परंतु नुकसानाला किंवा झालेल्या दुर्घटनेला जबाबदार कोण? तर असे काही प्रश्न त्या ठिकाणी होते. काही प्रश्न त्या ठिकाणी समाज मंदिराचे होते, त्या त्या ठिकाणी रस्त्यांचे विषय होते, गढूळ पाण्याचा विषय होता. हे सगळे विषय आपापल्या परीनं त्यांच्या त्यांच्या विभागात जे भेडसावत होते ते आपल्या लाडक्या आमदारांकडे ऑलरेडी त्यांनी पत्रव्यवहार केला होता. त्याच अनुषंगाने आज सन्माननीय आयुक्त साहेबांची भेट झाली. मलाही आनंद ह्या गोष्टीचा वाटतो की आमच्या आमदारांच्या माध्यमातून त्यांचा एक दूरदृष्टिकोन आहे. डीपी प्लॅन आपण करतो, परंतु त्याचं फार महत्व आहे, कारण सिडकोकडून भूखंड या ठिकाणी मिळत नव्हते आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी ज्या सिडकोच्या चुका आहेत, सिडकोनं केलेल्या नागरिक वस्तीमध्ये ज्या सोयीसुविधा हव्या होत्या त्या केल्या नाहीत, दिल्या नाहीत, त्याचा फटका आज महापालिकेच्या माध्यमातून आम्हाला मिळत होता. आणि म्हणून या ठिकाणी जे भूखंड सामाजिक सेवेसाठी वापरायला पाहिजे, जी रहिवाशांची पुढील समस्या आहे, आज त्या ठिकाणी येणारा कपल होता, परंतु त्यांची लोकसंख्या वाढल्यानंतर त्या ठिकाणची व्यवस्था कोलमडते. प्रत्येक ठिकाणी जास्त व्यासाच्या आता वाहिन्या त्या ठिकाणी लावाव्या लागतील. अनेक विषय त्या आयुक्तांसमोर त्या ठिकाणी मांडल्या गेल्या आणि दूरदृष्टिकोन हा आपल्या मंदाताईंचा होता. त्या माध्यमातून बरेचसे विषय त्यांनी सांगितले की होय बरोबर आहे, या गोष्टी आपल्याला सुटतील. इंडोर गेमचा सुद्धा हा साधा सुद्धा विषय नाही. आज एवढ्या वर्षांमध्ये इंडोर गेम कुठे या ठिकाणी खेळू शकतो का आपण, होतो का व्यवस्था नाही, ती व्यवस्था या ठिकाणी करण्यात झालेली आहे. त्यासाठी स्पेशल निधी आमदार मंदाताई म्हात्रे यांनी त्या ठिकाणी आणलेला आहे. महापालिकेवर लोड नाही दिला, स्वतंत्र निधी उपलब्ध केली, परंतु इथल्या 30 कोटी, त्या 20 कोटी त्याच्या बदल्या त्याच्या माध्यमातून अनेक त्या ठिकाणी आपले स्पोर्ट्समन तयार होणार आहेत. क्रिकेट खेळला जातो, हॉकी सुद्धा खेळली जाते, सगळ्या गोष्टी कुठे खेळतील, खेळण्यासाठी साधनं पाहिजे. इंडोर गेमसाठी त्या ठिकाणी अनेक ऑलिम्पिकच्या आपण गप्पा मारतो, पण ऑलिम्पिकमध्ये आपला एखादा खेळाडू जावा त्यासाठी आपली त्या ठिकाणची यंत्रणा काय आहे पुढे भविष्यात क्रिएट होणार नाहीत. हा दूरदृष्टिकोन या ठिकाणी आमदार मंदाताई म्हात्रे यांचा आम्हाला अभिमान आहे. आणि ते वाशीपर्यंत जायला लागत होतं, कुठे वेगळ्या ठिकाणी जावं लागत होतं, तेवढ्या लांब खेळाडूंना जायची गरज नाही. सीबीडीतले खेळाडू सीबीडीमध्ये खेळू शकतील, या नेरूळचे खेळाडू नेरूळमध्ये खेळू शकतील, वाशीचे खेळाडू वाशीमध्ये खेळू शकतील. अशा पद्धतीची रचना देखील त्या ठिकाणी आहे. सांगण्याचा तात्पर्य बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी आयुक्त साहेबांबरोबर चर्चा झाली. आयुक्त साहेब देखील त्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहेत. काही ठिकाणी त्या त्या विभाग अधिकारी किंवा त्या त्या इंजिनियर्सना देखील समोर फोन लावून त्यांना या समस्या सोडवण्यासाठीचे त्यांनाही सांगितलेलं आहे. म्हणून आजचा हा विषय, आजची बैठक आमची अतिशय चांगली बैठक झाली.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.